चेअरमन झाले असतील, तुम्ही पंचायत समितीचे सभापती झाले असतील, पण तुम्हाला शपथ घेऊन सांगतो की तुम्हाला तुमच्या गावामध्ये सुद्धा नारळ फोडायचा अधिकार अब्दुल सत्तारला दिलेला नाहीये. तुम्ही कार्यकर्ते नाहीये, तुम्ही त्याचे गुलाम म्हणून वापरताय. अरे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपल्या तालुक्यामध्ये होता जिल्हा महाजन, तो स्वतः त्याच्या गावामध्ये नारळ फोडू शकत नाही, अर्जुन काळे स्वतः नारळ फोडू शकत नाही. हे त्याचे कार्यकर्ते नाहीये. जेव्हा मोठे मोठे पदायचं काम पडत त्यावेळेला तो त्या घरामध्ये दूधगिरीचा अध्यक्ष त्या ठिकाणी केला. अरे सूतगिरणीचा अध्यक्ष तू केला तर तू समीरच्या ऐवजी एखाद्या मराठा माणसाला त्या ठिकाणी सूतगिरणीचा तू अध्यक्ष करायला पाहिजे होता, तू केला नाही. नाही अध्यक्ष म्हणजे तुम्ही आतापर्यंत घरामध्ये केलंय, तुम्ही दुसऱ्या माणसाला कधी तुम्ही संधी या ठिकाणी दिलेली नाहीये. अनेक प्रकारचे घरामध्ये त्यांनी केलंय. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा त्यांचे घराचे लोक या ठिकाणी येतील, त्यात कुठल्या प्रकारची आता शंका राहिलेली नाहीये. हजार मतं बोगस घातलेत, त्यांचं नाव अजिंठ्यामध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, त्यांचं नाव डोंगरगावमध्ये, त्यांचं नाव सिल्लोडमध्ये, काही ठोकरचे नाव त्या ठिकाणी घातले. आणि तुम्हाला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये दहा ते बारा हजार मतं बोगस मतं त्या ठिकाणी रद्द होणार प्रत्येक गावात आलेले आहे. म्हणून तुम्हाला आताच्या या निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला उठायचंय. अब्दुल सत्तार आता पिसाळल्यासारख्या करतोय. तुम्ही धोत्र्याचं प्रकरण बघितलं असेल, तुम्ही जामतीचा प्रश्न बघितला असेल, अनेक ठिकाणी लोकांचा त्याला विरोध आहे. फक्त तुम्ही भटके नाहीत. मला तुम्हाला विचारायचं आहे की अब्दुल सत्तारला तुम्हाला पराभव करायचा असेल तर आतापासून तुम्हाला त्या ठिकाणी या क्षणापासून तुम्हाला रात्र आणि दिवस त्या ठिकाणी तुम्हाला मेहनत करावी लागेल आणि या अब्दुल सत्तारचा पराभवासाठी तुम्हाला एकत्र होऊन त्याचा पराभवासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागेल. अनेक प्रश्न आहेत, अनेक मी अर्धा तास त्याच्यावर बोलू शकतो. मी खोटं बोलतोय? आहे कोणी सोयगावांचा हात वर करा तितके सोयगावचे असतील. तुमचा जो रस्ता आहे पंधरा वर्षापासून जेव्हा जेव्हा निवडणूक येते तेव्हा तेव्हा मतदार रस्ता करतो म्हणतो, पंधरा वर्ष झाले त्याच्याकडून तो रस्ता झाला नाही. आता निवडणूक आली तर बारा खेळाचे मतं घेण्यासाठी पुन्हा बंदा फारचा रस्ता करतो. म्हणून या तुमच्या निवडणुकामध्ये घोषणाबाजी त्या ठिकाणी केली. अरे गावामध्ये जातं, जे मानतंय ते सांगतो. तुम्हाला एकच विनंती करतोय, हे जे बघते तुम्ही लोक या ठिकाणी तुम्ही आता ज्या घोषणा देते त्यांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे, इथून गेल्या गेल्यानंतर तुम्ही एक एक मतावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि या ठिकाणी अब्दुल सत्तारला पराभव करण्यासाठी आपण रात्र आणि दिवस एकत्र करून त्याचा पराभव करण्यासाठी आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. या ठिकाणी एवढंच या ठिकाणी विनंती करतो. पोलीस विभाग, पोलीस विभागाचे लोक आहेत, माझी त्यांना विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारच्या त्या एपीआयवर कारवाई केलेली नाहीये. तुम्हाला वाटत असेल आम्ही विसरलो, त्या ढाकण्याने जो प्रकार केलाय तुम्हाला असं वाटत असेल आम्ही विसरलोय, कधी विसरलोय त्या काळामध्ये जर तुम्ही त्या ढाकण्याचा जर तुम्ही काही बंदोबस्त नाही तर नक्कीच आपले कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील आणि त्या ढाकण्याचा बंदोबस्त नक्की.
एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही त्याचाही त्या ठिकाणी बंदोबस्त करा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहा. मला एका ऑनलाईन मीटिंग मध्ये जायचं असल्यामुळं मी आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेतो आणि जोपर्यंत जोपर्यंत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणाला उठायचं नाहीये एवढं त्या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर लक्ष्मणजी दांडगे आपल्या कोळी समाजाच्यावर प्रश्न मांडला. त्यांनी थोडक्यात दोन मिनिटात आपल्या अब्दुल सत्तारनं कोळी समाजाला दिलेले चॉकलेट आणि आश्वासन या.
सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक
सावलीमधून लिंक शेअर केलं नाही का? सावलीमधून लिंक शेअर केलं नाही?
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी वाल्मिकी,
चालूच राहतं ना ते? तर चालू राह चालू बाकी चालू राहतं ना ते? चालू राहतं ना? पुन्हा मागे
जय जिजाऊ या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजचा हा सकल हिंदू निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आज आपण बघतोय, आज उन्हात आहे, परंतु आपण आज उन्हात नाही, दोन हजार नऊ पासून उन्हात आहे. दोन हजार नऊ पासून आपण उन्हात आहे आणि आता आज उन्हात आहे. येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर सावली बघायचं असेल तर एक निष्ठपणाने, एका निष्ठेने आपल्याला या महामानवाचा, या हक्काने मानवाचा न्याय होतो. या ठिकाणी दरीवर अन्याय होतोय, या ठिकाणी मलावर अन्याय होतोय. अन्याय कोण करतो हे लक्षात घेण्याची आवश्यकता आपल्याला आहे. विकास विकास एवढा पाहू नका. कोणता विकास? रोड नाही. सारोळ्यातून हे खरेदी यायचं म्हणलं तर एक तास लागतो. एवढा डेंजर रोड करून टाकलाय. म्हणजे रोड देणार नाही तोपर्यंत मला मतदान करणार रोड म्हणू नको. ही भूमिका आपल्याला घ्यावी.
विरोधात आम्ही कायम लढत राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्व मोर्चाला आले आहात. आम्ही बी उन्हात आहे, तुम्ही पण उन्हात आहे. मी मुद्दाम हनुमानाच्या शेजारी उभा आहे की बाबा तुम्ही असं वाटलं नाही पाहिजे की हे बसेल आपण उभे, काही उभे पाहिजे की बसेल पाहिजे. त्याच्यामुळं शेवटचं भाषण जोपर्यंत होत नाही.
आहे, आपण हिंदुत्वाला मानणारे लोक आहे, आपण हनुमानाला मानणारे लोक आहे, आपण रामाला मानणारे लोक आहे. दोन तास आपल्याला बसले तर काही फरक पडणार नाही. सगळ्याचं भाषण ऐकायचंय, राष्ट्रगीत होईल मग जायचंय.
यानंतर धोत्र्याचे सरपंच बाळू जाधव यांनी बाळू जाधव. यानंतर आपले ॲडव्होकेट अशोकजी तायडे यांनी कृपया पाच मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावे. अशोक दादा, अशोक दादाला मोठे वक्ते आहे, त्यांना पाच मिनिटं पुरत नाही, पण लोकांची थोडीशी काळजी करून थोडा अभ्यास आहे गुन्हेगारीवर. धन्यवाद दादा.
आज या अन्यायाच्या विरुद्ध जन आक्रोश मोर्चाचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि या सिल्लोड सोयगावमध्ये खरोखरच नुसतंच हिंदू नव्हे तर दलित, आदिवासी आणि मुसलमान लोकांवरही याच प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या सिल्लोड सोयगावचे माजी आमदार आदरणीय सांडू पाटील लोखंडे, आदरणीय सुरेश भाऊ बनकर, सन्माननीय व्यासपीठ बंधूंनो, आपण बघितलं असेल की सिल्लोड शहरामध्ये जे दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या दहशतीला आपणच जबाबदार आहे. कारण आपण इलेक्शन मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दिलेलं आहे, मतदान करण्याचा जो अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून आपण इलेक्शनच्या वेळी हजार पाचशे घेऊन चुकीच्या गुंड माणसाला आपण निवडून दिलेला आहे. त्याच्यामुळे हे परिस्थिती आपल्या निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं असेल की या सिल्लोड तालुक्यामध्ये ज्यांनी जिथं कॉलेज टाकलं ते कॉलेजच्या जमिनी हडप केलेल्या आहे. नगरपालिका पंधरा वर्षापासून ताब्यात आहे. नगरपालिकेमध्ये जर बघितलं तर तिथे एखाद्याला बांधकाम परमिशन घ्यायची असली तर सव्वा लाख रुपये खर्च येतो. मी ऑफ the record बोलतो, त्यापैकी सत्तर हजार.
आत्ताच विनंती केली आहे भैया, आपण मोर्चासाठी आलेलो आहे. अरे आता जर एक तास संघर्ष नाही करणार तर एवढे सत्तारशी कसं संघर्ष करणार आपण? संघर्ष करा म्हणते फक्त सत्तारशी. थांबा ना थोडस.
त्या नगरपालिकेमध्ये खाजगी नगरपालिका करून टाकलेली आहे. त्याचं कर्तव्य काय आहे? तो आमदार झाला तर त्याचं सभापती मार्फत त्याची शपथ घेतल्या जातं आणि शपथेमध्ये सांगितलं जातं की मी संविधानानं घडवलेल्या सर्व गोष्टींचं पालन करेल, कोणाला काही त्रास देणार नाही. आणि अशा प्रकारे मंत्री झाल्यावर सुद्धा त्याची शपथ घेतल्या जातं. परंतु हा माणूस इकडे आल्यावर शपथ विसरतो, हनुमानाला शिव्या देतो. त्या गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला, तिथं काय काय बोललोय, हे असं करू करू सर्व लोकांना बेकूफ बनवतो. हडप केलेलं आहे. परंतु इथे असलेली जी एमआयडीसीची जमीन आहे, हे एमआयडीसीची जमीन हे एमआयडीसी आहे, त्यांनी स्वतःचे तिथे कॉम्प्लेक्स, स्वतःचे धंदे टाकलेले आहेत. पण असा हा कोणाचा न होणारा माणूस स्वतःच्या समाजाचा सुद्धा नाही. कोण नवरा सोडले तर तुला भावाचा सुद्धा हा माणूस होणार नाही. म्हणून वेळ फार कमी आहे, मला बोलायचं भरपूर होतं. मला एका याच्यावर बोलायचं आहे, तुमच्याकडून विचार करून घ्यायचा आहे, फक्त दोन मिनिटं. ह्या ज्या सीएम आलेले होते आणि सीएमच्या सत्कार समारोहात त्यांनी सांगितलं होतं की मी कुत्रा निशाणी जर घेतली तर मी खरोखर कुत्रा निशाणी दिली तर तुम्ही मला सांगा की त्याला त्या कुत्रा निशाला मदत मतदान करणारे कोण असणार आहे? कुत्रेच असणार आहे. तुम्ही सांगा ते कुत्रेच असणार नाही. आणि निवडून येणारा जो असेल तो कुत्र्याचा सरदार कोण असणार आहे? बोला जरा, बोला. हा अब्दुल सत्तार असणार आहे. म्हणून याला कोणत्या जातीचं काही देणं घेणं नाही. तो कुत्र्याच्या जाती उच्च प्रतिमेचा उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे सर्व जनतेने उभं राहावे आणि चांगल्या माणसाला निवडून आणून सिल्लोड सोयगावमध्ये शांतता नांदवण्यासाठी प्रयत्न करावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर कमलेशजी कटारिया, कमलेशजी कटारिया यांना तर एक तास लागतो, पण त्यांना विनंती आहे.
बोलो सियावर रामचंद्र की, महारुद्र हनुमान की, बोलो सनातन वैदिक हिंदू धर्म की. जवळपास साडे एकावन्नशे वर्षापूर्वी असंच कुरुक्षेत्राच्या युद्धात अधर्म आणि धर्माची लढाई होती आणि असंच सूर्यदेवता तळपत होता. त्यावेळेसही त्या मारुतीच्या गावापासून ऊन तळपते. पण विचार करा, चाळीस दिवस धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी ज्या यातना भोगल्या, जो त्रास भोगला, तुम्हाला आम्हाला हिंदू म्हणून या मंचात बसण्यासाठी जो त्रास भोगला त्यापेक्षा जास्त आहे.
विचार करा, आपल्या तालुक्यात ज्यावेळेस घाटनांद्र्यात छत्रपती तुमचे आमचे मालक, जे भगव्या ध्वजाचं महाराष्ट्र, भगव्या ध्वजाचं हिंदू स्वराज्य स्थापन केलं, तुमचे आमचे मालक ज्यावेळेस घाटनांद्र्यातून छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला जात होता, तो त्रास याच्यापेक्षा जास्त होता. विचार करा, रात्री पणकीनं महाराजांचा पुतळा, अर्धाकृती पुतळा कापला जात होता, तो त्रास याच्यापेक्षा जास्त होता. विचार करा, विचार करण्याची वेळ आहे. कपाळावर आहे, डोक्यावर भगवा आहे, भगवी टोपी आहे, हातात भगवा ध्वज आहे. विचार करा, इथे माझे माता भगिनी बसल्या आहेत, सकाळी उठतात, सूर्य उगवायच्या वेळेस, रात्रभर ऍडमिशन करायचं असेल तर त्याला राब राब राबावं लागतं, आणि मुलीचं लग्न करायचं असेल तर सावकाराकडून कर्ज घ्यावं लागतं. अशा परिस्थितीत एका रात्रीत माता भगिनी हो, तुमच्या घरी जर नोटीस आली की तुम्ही जी जमीन बाप दादापासून कसत आले, तुम्ही जी जमीन वर्षानुवर्ष कसत आले, ती जमीन उद्यापासून तुमची नसणार आहे, ती सरकारची. काय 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 विचार करत असेल तो कुटुंब? आता काळजात कसा धक्का होत असेल, डोळ्यात कसे पाणी येत असतील. अहो, लेकरांचा विचार किती होत असेल, काय परिस्थिती असेल त्या कुटुंबाची. गणेश उत्सवाचा काळ, आमच्या उत्सवाचा काळ, आमच्या गणराय घरी येतात, आनंदात वाद उत्साहात उधाण असतं. दहा दिवस तुम्ही आनंदाने सुखाने मुलांवर गुन्हे दाखल होतात. काय त्यांच्या बहिणीने वाटत असेल? आमचे पोलीस भरतीतले मुलं ज्यावेळेस ते हत्यार घेऊन फिरतात असे त्यांच्यावर आरोप लावले जातात, माता भगिनींची छेड काढली असा आरोप. अ छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, स्त्री ही पर धर्मातली जरी असली तर ती मातृ समान आहे, अशी ही शिकवणूक आमच्या आम्हाला मिळाली. आमचे पोरं हे काम करते. मी अधिक वेळ घेणार नाही मित्रांनो.
जर पोलीस गुन्हे दाखल झालेले असतात त्यांना सोडवायचं काम करतो आपण. पोलिसांचं ते बंद आहे की का त्या पाकिस्तानालाही लाज वाटेल असं आपलं सिल्लोड होत चाललेलं आहे. खरं की नाही मला सांगा ना महिलांना. हा, आज महिला एवढ्या घोषणा देत होत्या, कधी आल्या का महिला बाहेर एवढ्या? सांगा ना मला. हा, का बरं महिला अशा बाहेर आल्या, आवाज करतायत, प्रतिकार करतायत? खरा प्रतिकार बंधूंनो तुम्ही करा. तुम्ही झोपी गेलेले, तुम्ही जागे व्हा. करायचं असेल त्या मार्गाने करा, पण त्या त्यांना शुद्धीवर आणा जरा, कारण आता जर शुद्ध झालो आपण तर परत कधीच शुद्धीवर येणार नाही. आपली मुलं आपल्याला माफ करणार नाही. आपल्यासाठी नाही, आपल्या मुलांसाठी तुम्ही सर्व एकत्र या आणि चांगलं गाव घडवा. चांगलं लोकांना रोजगार पाहिजे, कामं पाहिजे. कोणाला वेळ नाही हो या राजकारणाला, राजकारण करायला पण कोणाला वेळ नाही असं.
तालुका, दोन्ही तालुके आपले भरडले जात आहेत, हे फार चुकीचं आहे. चांगलं करणाऱ्याला आपण चांगलंच म्हणतो, वाईट कधीच म्हणत नाही. तो कुठल्याही जातीचा असो, धर्माचा असो, आपण काही म्हणतच नाही की हा ही जात वाईट आहे, ती जात वाईट आहे. ज्या जातीत जन्मला तो ती जात लागू होते. तरी सर्वांना मी नम्र विनंती करते की जे व्यासपीठ ठरवेल, जोही कोणी माणूस उभा राहील त्याच्या पाठीमागे राहा. दुसरा कोणी राहिला तर त्याला गावात एंट्री करू देऊ नका, हे मी सर्वांना सांगते. अन्यायाविरुद्ध पेटून उठा. जो अन्याय सहन करतो तो जास्त अन्यायी असतो. माझं असं म्हणणं आहे की अन्याय का सहन करायचा? अरे एवढा बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याच्यानंतर स्वतंत्र झाला, गांधीजींनी कसा लढा दिला ते तुम्ही विसरू नका.
याच्या पाठीमागे शिकायचं
आपल्यातला प्रत्येकातला गांधी एक एक जिवंत होऊ द्या आणि अन्यायाचा लढा करा.
जाणार का थांबा इथं?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर
त्याला जाऊ द्या, आपण जाऊ इकडून घुसू आपण. त्याला जाऊ द्या, त्याला जाऊ द्या, समोर आपण जाऊ.
आपले नेते छगनजी भागवत यांनी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त भागवत म्हणजे
एक मोर्चा चालू आहे, त्या मोर्चाला रस्ता करून जाऊ द्या तिकडून. ते बी त्यांच्याच विरोधात आहे. मल्हार कोळी समाजाचा चांगला मोठा मोर्चा आहे, त्यांना पण त्या रस्ता करून द्या, त्यांना जाऊ द्या त्यांच्या याच्यावर, त्यांच्या दिशेनं. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आपल्या जागेवर बसून घ्या, उठू नका कृपया. त्या मोर्चाला रस्ता द्या, त्यांना जाऊ द्या.
मित्र, सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यातून जे रंजले गांजले ज्याला ते सगळेजण हिंदू समाज म्हणून आज आपण इथे एकत्र झालो आणि आता डॉक्टर आमचे मित्र वकील साहेब तायडे साहेबांनी सांगितलं एका कुत्र्याच्या विरोधात आपण नगरीमध्ये म्हसोबाच्या मंदिरामध्ये तो माझ्या हाताने, हे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा माझ्याकडे फोटोही बघून घ्या. मी प्रत्येक मुसलमान बांधवाला एक विनंती करतो, अशा नापेक माणसाला आणू नये, तर तुमचा हिशोब एकदा चांगल्या पद्धतीने चुकता करण्यात येईल असा मी तुम्हाला सध्या दम सुद्धा देतो.
हॅलो, हे पहा, आता मोर्चा चालू आहे. कोळी मल्हार समाजाचे गेल्या वीस वर्षापासून अपघात जातीच्या नावावर जातीचे प्रमाणपत्र व्हॅलिड करून देतो. मी मंत्री आहे, मुख्यमंत्री माझं आहे, सरकार माझं आहे. आता लक्ष्मण म्हणून आपल्याला सांगितलं की पूर्ण मराठवाड्याचे लोक जमा केले होते मराठवाड्यात. खरं म्हणलं तर मराठवाड्याचे लोक कोळी समाज सगळ्यात जमा केला, तिथं सात दिलं होतं. हे बघा, त्यांचा मोर्चा उन्हातानात बिचारे फिरू लागले. त्यांच्या मोर्चाला या
जाहीर पाठिंबा आहे.
या मोर्चाला ह्या मोर्चाचा जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. तुमच्या मागण्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. एक कोट एक कोट या मोर्चाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
होत असेल तर आपण सगळेजण एकत्र आले पाहिजे. या मोर्चाला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
आपल्याला सर्वांना ह्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. कोळी समाज अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
चलो.
येळकोट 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 येळकोट.
गली गली में शोर है,
याला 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 बंद कसं करणार? बंद कसं करणार?
गली गली में शोर है, गली गली में शोर है, अब्दुल सत्तार चोर है, गली गली में शोर है, अब्दुल सत्तार चोर है.
कसं करणार बंद?
चोर म्हणायचं, जमीन चोर. गली गली में शोर है, गली गली में शोर है. समस्त.